Hello friends, good evening. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये N M M S आणि आठवी स्कॉलरशिप याच्यामधला पुन्हा एकदा गणित हा घटक आणि त्याच्यामध्ये या विषयातला घटक आज आपण भूमितीशी रिलेटेड या स्पर्धा परीक्षा गणित या विषयामधला पुढचा घटक आहे बिंदू, रेषा आणि प्रतल. हा भूमितीशी निगडीत हा एक टॉपिक आहे. याच्यावर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं या स्पर्धा परीक्षेसाठी प्रश्न विचारलेले असतात. हा कॉमन घटक ज्याच्यावर प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात ते आपल्याला या सेशनमधून समजून घ्यायचं आहे. सर्वात आधी हा जो घटक आहे तो भूमितीशी रिलेटेड असल्यामुळं याच्यामधल्या आपल्या सगळ्या ज्या कन्सेप्ट्स आहेत त्या क्लिअर असणं गरजेचं आहे. कारण बाकीची जी उदाहरणं आहेत ज्याच्यामध्ये अल्जेब्राईक एक्सप्रेशन असतात किंवा अल्जेब्राशी रिलेटेड जे उदाहरणं असतात त्यामध्ये आपण कॅल्क्युलेशन करून त्या प्रश्नाची उत्तर मिळवू शकतो. पण हा एक विषय भूमिती किंवा याच्याशी रिलेटेड जे प्रश्न असतात त्याच्याशी त्याच्यावर आधारित ज्या काही कन्सेप्ट असतात, मूलभूत संकल्पना, त्या आपल्याला माहितीच असणं गरजेचं आहे. जसं की कोटी कोन म्हणजे काय, पूरक कोन म्हणजे काय, संलग्न कोन म्हणजे काय, त्या संकल्पना सगळ्या स्पष्ट असतील तर आपण त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. कारण त्याच्यामध्ये जो प्रश्न आपल्याला विचारलेला असतो त्याच्यामध्ये खूप बारीकसा डिफरन्स असतो, तर ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे आणि त्यानुसार त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला देता आली पाहिजे. तर त्याच्यासाठी हा सेशन आपण घेऊया, ज्याच्यामध्ये आपण नवनीत स्वाध्याय तेरा पॉईंट तीन मधली काही उदाहरणं घेऊया, काही प्रश्न सोडवूया आणि त्याच पद्धतीनं त्या प्रश्नांची उत्तरं अगदी कुठलीही सोपी ट्रिक लक्षात न ठेवता अगदी गणिती पद्धतीने कशी मिळवू शकतो ते आपण समजून घेऊया. म्हणजे याच्यासाठी आपल्या कुठली आपल्याला कुठली ट्रिक लक्षात ठेवावी लागणार नाही. आणि एक लक्षात ठेवा की या ज्या ट्रिक्स आहेत त्या कमीत कमी शक्यतो वापरायच्या, कारण जितक्या जास्त ट्रिक्स आपण पाहू किंवा वापरू तेवढं आपल्याला ते लक्षात ठेवावं लागणार आहे. त्यामुळं कमीत कमी ट्रिक्स वापरायच्या. अगदीच एखादा खूपच प्रश्न अवघड असेल तर तेवढ्यासाठीच ती एखादी ट्रिक आपण वापरू शकतो. बाकीच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर हे मॅथमॅटिकल लॉजिकनं सोडवण्याचा आपण प्रयत्न करायचा. तर सुरुवात करूया या सेशनला. आजचा आपला विषय आहे स्पर्धा परीक्षा, NMMS आणि स्कॉलरशिप गणित आणि घटक बिंदू, रेषा आणि प्रतल. तर त्यातला हा पहिला प्रश्न. प्रश्न असा आहे की बरोबर दहा तीस वाजता घड्याळातील दोन काट्यांमध्ये किती मापाचा कोन तयार होईल? हे चार पर्याय दिलेत, एकशे ऐंशी, एकशे वीस, एकशे तीस, एकशे पस्तीस. तर यापैकी आपल्याला उत्तर शोधायचं आहे. त्यातलं एकशे ऐंशी हे उत्तर काय असू शकणार नाही, कारण एकशे ऐंशी जर उत्तर असायचं असेल तर तास काटा आणि मिनिट काटा एकमेकांच्या अगदी समोर पाहिजेत, जे साडे दहा वाजता होत नाही. त्यामुळे हे आपलं उत्तर असू शकत नाही. मग आपलं जे उत्तर आहे ते ह्या तीनपैकी. मग या तीनपैकी नेमकं कोणतं ते शोधायला <clears throat> आपल्याला एक आकृती काढता येईल. आता हा जो प्रश्न आहे तो घड्याळ या घटकावर सुद्धा विचारला जाऊ शकतो, किंवा हा जो कोन आहे किंवा बिंदू, रेषा, प्रतल, कोन त्याच्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता इथं आपल्याला एक घड्याळ आपण गृहीत धरूया की हे घड्याळ आहे आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेला साडे दहा वाजलेले असतात त्यावेळेला जो मिनिट काटा आहे तो या पद्धतीने असणार आहे.
सहावर आणि जो तास काटा आहे तो दहा आणि अकराच्या मध्ये असणार आहे. समजा इथे दहा आहेत, अकरा आहेत आणि इथं बारा आहेत असं गृहीत धरूया. तर याच्यामध्ये हा बरोबर मध्ये असणार आणि मिनिट काटा सहावर असणार आहे. प्रश्न आपल्याला असा विचारलाय की घड्याळातील दोन काट्यांमध्ये, दोन काटे म्हटल्यानंतर हेच लक्षात ठेवायचं की तास काटा आणि मिनिट काटा, हा जो कोन आहे तो आपल्याला विचारला. आता इथं पर्याय जर समजा एकशे ऐंशी पेक्षा जास्त एखादा पर्याय असता तर तोही असू शकला असता जर या पद्धतीने आपण हा कोन मोजला तर, पण जे सगळे पर्याय दिलेले आहेत ते एकतर एकशे ऐंशी किंवा त्यापेक्षा लहान आहे, त्यामुळं हाच कोन आपल्याला गृहीत धरायचा आहे जो एकशे ऐंशी पेक्षा लहान असणार आहे, म्हणजे हा कोन आपल्याला काढायचा आहे. आता इथे एक काम करूया आपण की दहा नंतर त्याच्या अगोदर इथं नऊ असणार आहे, इथं आठ असणार आहे आणि इथं सात असणार आहे. मग सहा ते सात एक तास झाला, सात ते आठ दोन, आठ ते नऊ तीन आणि नऊ ते दहा चार, म्हणजे चार पूर्ण तास इथं आहेत आणि त्याच्या पुढं अर्धा तास आहे. मग आता तास आणि त्यांच्यामध्ये असणारा कोन यांच्यामधलं रिलेशन इथं आपण वापरू शकतो. म्हणजे ज्यावेळेला दोन इथं तास असतात दहा आणि अकरा यांच्यामध्ये, म्हणजे समजा असे कोन असतील तर त्यावेळेला त्या कोनाचं माप किती असतं तर ते आपल्याला माहिती पाहिजे, ते असतं तीस अंश. म्हणजे ज्या वेळेला दोन काट्यांच्या मध्ये किंवा दोन तासांच्या मध्ये दोन काटे असतात त्यावेळेला तीस अंशाचा कोन झालेला असतो. असे तास किती आहेत? आता आपण पूर्ण मोजले तास ते सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ आणि नऊ ते दहा हे पूर्ण चार तास आहेत. त्यामुळे ते चार तासांचं माप आपण यावरून काढू शकतो, म्हणजे तीस अंश गुणिले चार म्हणजेच एकशे वीस मिळेल. आता दहाच्या पुढं आणखी अर्धा तास, बरोबर आणखी अर्धा तास ते पुढे गेलेला आहे. मग दहा ते अकरा ह्यांच्यामधला कोन तीस अंश असणार आहे, त्याच्याबरोबर मध्ये आहे म्हणजे तीस अंशाची निमपट करायची, म्हणजे अर्धा तास म्हणजे तिथं कोन असणार आहे पंधरा अंशाचा. म्हणजे एकूण कोनाचं माप होईल हे एकशे वीस अंश अधिक हे पंधरा अंश, या दोन्हीची करायची बेरीज, मग एकशे वीस अधिक पंधरा म्हणजेच एकशे पस्तीस अंश. तर हे आपलं प्रश्न, हे या प्रश्नाचं उत्तर की ज्यावेळेला घड्याळामध्ये साडे दहा वाजलेले असतील त्यावेळेला घड्याळातील दोन काट्यांमध्ये बरोबर एकशे पस्तीस अंशाचा कोन तयार झालेला असेल. तर हा पर्याय आपल्याला दिला पर्याय क्रमांक चार, त्यामुळे आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. तर हा अगदी सोपा प्रश्न. त्यासाठी एकच रिलेशन इथे लक्षात ठेवायचं की दोन तास ज्यावेळेला असतात तर त्या दोन तासांच्या मध्ये त्या काट्यांचं अंशात्मक माप असतं तीस अंश. पुढचा प्रश्न, एका कोनाचा पूरक कोन व कोटी कोन यांच्या मापांचे गुणोत्तर आठास तीन आहे, तर त्या कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या पूरक कोनाशी त्या कोनाचे त्याच्या पूरक कोनाशी असलेले गुणोत्तर किती?
आता इथं एका कोनाचा पूरक कोन व कोटी कोन यांच्या मापांचं गुणोत्तर दिले. मग एका कोनाचं, मग हा एक कोन काय आहे माहिती नाही आपल्याला, मग त्याच्यासाठी एक अक्षर घेऊया की समजा तो एक कोन म्हणजेच एक्स अंश आहे. म्हणजे इथं आपण कुठली ट्रिक वापरायला जायचं नाही, सरळ गणिती पद्धती आपण सोडवत जायचं. मग हा कोन जर एक्स अंश असेल तर त्याचा पूरक कोन आपल्याला काढता येईल. पूरक कोन म्हणजे कोणते कोन, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल त्यांना आपण पूरक कोन म्हणतो. मग समजा एक कोन तीस अंश असेल तर त्याचा पूरक कोन किती असणार आहे, एकशे पन्नास अंश, कारण या दोन्हीची बेरीज मग एकशे ऐंशी अंश मिळेल. म्हणजे हा पूरक कोन काढायला आपण काय केलं तर तो दिलेला कोन एकशे ऐंशी मधून वजा केला. सेम लॉजिक इथं वापरायचं आहे आपल्याला. एक्स आपण गृहीत धरलाय एक्स अंश आहे, मग त्याचा पूरक कोन काढायचा म्हणजे तो एक्स अंश एकशे ऐंशी मधून वजा करायचा, म्हणजे त्याचा पूरक कोन होईल एकशे ऐंशी अंश वजा एक्स अंश. याच लॉजिकनुसार आपण कोटी कोन पण काढू शकतो. कोटी कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते. मग पहिल्या लॉजिकनुसार जर एक्सचा कोटी कोन काढायचा असेल तर तो आपल्याला नव्वद अंश वजा एक्स अंश असा घ्यावा लागेल. म्हणजे हे तिन्ही कोन आपण मिळवले, एक तर तो कोन, त्याचा पूरक कोन आणि त्याचा कोटी कोन. आता या प्रश्नामध्ये पुढे दिलेल्या माहितीनुसार पूरक कोन व कोटी कोन यांच्या मापांचे गुणोत्तर आठास तीन आहे. मग इथं पूरक कोन किती आहे तर एकशे ऐंशी वजा एक्स, त्याचं गुणोत्तर कोटी कोनाशी म्हणजेच नव्वद वजा एक्स, आणि हे गुणोत्तर दिले आठास तीन. आता इथं आपण कन्फ्यूज बऱ्याचदा असं होऊ शकतो की एकशे ऐंशी वजा एक्स छेद नव्वद वजा एक्स घ्यायचं की नव्वद वजा एक्स छेद एकशे ऐंशी वजा एक्स. आता इथं त्याच्यासाठी एक गुणोत्तर जे दिले त्याच्यावरून जायचं आपण, म्हणजे अंशामध्ये मोठी संख्या आहे याचा अर्थ अंशामध्ये आपल्याला पूरक कोणच घ्यावं लागेल कारण तो मोठा असणार आहे कोटी कोनापेक्षा. त्यामुळे हे गुणोत्तर अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो आणि अशा पद्धतीने आपण गुणोत्तर बरोबर घेतले का हे कन्फर्म पण करू शकतो. आता हे समीकरण आपल्याला तयार झालं, हे सोडवूया, तिरकस गुणाकार करूया. एकशे ऐंशी वजा एक्स गुणिले तीन, मग इथं तीन न या दोन्हीला गुणायचं एकशे ऐंशी आणि एक्सला, मग एकशे ऐंशी गुणिले तीन म्हणजेच पाचशे चाळीस वजा तीन गुणिले एक्स म्हणजेच तीन एक्स बरोबर. आता आठ न या दोन संख्यांना गुणायचं, नव्वद वजा एक्स, नव्वद गुणिले आठ म्हणजेच सातशे वीस वजा एक्स गुणिले आठ म्हणजेच आठ एक्स. आपल्याला पहिल्यांदा एक्सची किंमत मिळवायची, त्यामुळे हे वजा आठ एक्स डाव्या बाजूला घेऊया, अधिक आठ एक्स होतील, वजा तीन एक्स आहे तसेच बरोबर. उजव्या बाजूला आता सातशे वीस आहे, पाचशे चाळीस जर उजव्या बाजूला घेतले तर होतील वजा पाचशे चाळीस, मग आठ एक्स वजा तीन एक्स उत्तर मिळेल आपल्याला पाच एक्स बरोबर सातशे वीस वजा पाचशे चाळीस, ही जर वजाबाकी आपण केली तर उत्तर येईल एकशे ऐंशी. आता एकशे किंमत याच्यावरून आपण काढू शकतो, पाच आपण उजव्या बाजूला घेऊया, एकशे ऐंशी छेद पाच मिळेल, पाच मध्ये जर भाग घालवला तर पाच त्रिक पंधरा, तीन शिल्लक राहील पाच एक तीस, एक्स बरोबर छत्तीस अंश. हे काय मिळालं तर तो कोन मिळाला. आपल्याला प्रश्नात विचारले की तो कोन आणि त्याचा पूरक कोन यांचं गुणोत्तर किती. आता हा कोन जर आपण काढला तर याचा पूरक कोन पण काढता येईल.
कारण पूरक कोनासाठी सुद्धा आपल्याकडं एक बैजिक राशी आहे. पूरक कोन म्हणजेच एकशे ऐंशी वजा एक्स. मग छत्तीसचा पूरक कोन काढायला हा छत्तीस अंश आपल्याला एकशे ऐंशी मधून वजा करावा लागेल, म्हणजे उत्तर मिळेल एकशे चव्वेचाळीस. म्हणजे तो कोन झाला छत्तीस अंश आणि त्याचा पूरक कोन झाला एकशे चव्वेचाळीस अंश. यांचं गुणोत्तर घ्यायचं म्हणजेच छत्तीस छेद एकशे चव्वेचाळीस घ्यायचं, एकशे चव्वेचाळीस छेद छत्तीस नाही, कारण प्रश्नात काय दिले, त्या कोनाचे त्याच्या पूरक कोनाशी. ज्या कोनाचे गुणोत्तर काढायचं असतं ते नेहमी अंशात घ्यायचं आणि ज्या कोनाशी काढायचं असेल ते छेदात घ्यायचं, म्हणून छत्तीस छेद एकशे चव्वेचाळीस. हे जर उलट घेतलं तर उत्तर आपलं चुकणार आहे, तो पर्याय पहिलाच दिलेला असणार आहे. बघूया, एकशे ह्या कोनाचं ह्या दोन कोनाचं गुणोत्तर छत्तीस छेद एकशे चव्वेचाळीस आहे, इथे छत्तीसने डायरेक्ट भाग जाईल, छत्तीस एके छत्तीस आणि छत्तीस गुणिले चार एकशे चव्वेचाळीस, म्हणजे उत्तर मिळेल एक छेद चार म्हणजेच एकास चार, जो आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिला. हेच जर आपण गुणोत्तर घेताना उलट घेतलं म्हणजे छत्तीस एकशे चव्वेचाळीसच्या ऐवजी एकशे चव्वेचाळीस छेद छत्तीस घेतलं तर उत्तर आपलं चार छेद एक येणार आहे आणि जो पहिलाच पर्याय दिलेला, जो मुद्दाम फसवा पर्याय असतो, जेणेकरून जर आपण चुकून ते गुणोत्तर घेताना चूक झाली तर पहिलाच पर्याय आपल्याला दिसावा आणि आपण तो निवडावा, तर त्याच्यासाठी ते फसवे पर्याय असतात. तर आपण व्यवस्थित गणितीय पद्धतीने ते उदाहरण सोडवत जायचं. असे मुद्दाम काही फसवे पर्याय एकमेकाशी मिळते जुळते पर्याय दिलेले असतात, तर व्यवस्थित अचूक पर्याय आपण निवडणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर हा एक प्रश्न. तर पुढचा एक प्रश्न बघू. तर पुढचा प्रश्न जो आहे तो आकृतीवर आधारित आहे. म्हणजे इथे एक आकृती दिलेली आहे ज्याच्यामध्ये एक रेषा आहे, तीन किरण आहेत आणि त्या एकमेकांना छेदत आहेत. आणि त्याच्यावरून प्रश्न आपल्याला असा विचारला की या सोबत दिलेल्या आकृतीमध्ये पूरक कोनांच्या जोड्या किती आहेत. मग याच्यासाठी चार पर्याय जे दिलेत त्यातला पहिला पर्याय चार आहे, तीन, नऊ की दहा, असे हे चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत त्यासाठी. आता हे पूरक कोन आपल्याला जर शोधायचे असतील तर सर्वात आधी ही संकल्पना समजणं महत्त्वाचं आहे की पूरक कोन म्हणजे काय. तर पूरक कोन याचा अर्थ ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश होईल ते दोन कोन एकमेकांचे पूरक कोन असतात. आता ह्या आकृतीमध्ये समजा ए ओ एक्स हा एक कोन घेतला आणि बी ओ झेड हा दोन कोन घेतला, या दोन कोनांच्या मापांची बेरीज तर एकशे ऐंशी अंश कधीच असू शकत नाही, कारण हा एक सरळ कोन आहे, त्याची बेरीज किंवा त्याचं माप एकशे ऐंशी अंश असणार आहे. पण हे दोन कोन जर आपण घेतले तर त्याची बेरीज एकशे ऐंशी होणार नाही. मग आपण काय करायचं तर ह्याच्यासाठी अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर ह्याच्यावरून किरणांची संख्या फक्त मोजायची, कारण ही जी रेषा ए बी आहे त्याच्यामध्ये ओ ए आणि ओ बी ह्या कोनांच्या दोन बाजू होऊ शकतात. मग ओ एक्स हा एक किरण घ्यायचा, या किरणामुळं हा कोन ए ओ एक्स हा एक तयार झाला, दुसरा बी ओ एक्स हा दुसरा कोन तयार झाला. म्हणजे पूरक कोनाची ही एक जोडी होईल, कारण या दोन कोनाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश होणारच आहे. आता हे आपण ओ एक्स हा किरण घेऊन ही एक जोडी बनवली. तर दुसरी जोडी बनवायला ओ वाय हा किरण निवडायचा, कारण ओ ए आणि ओ बी हे विरुद्ध किरण असल्यामुळं हे दोन कोन पूरक कोन असणारच आहे. त्यामुळे ही दुसरी जोडी मिळाली. आता तिसरा किरण आपण घेऊया ओ झेड. मग इथंही ओ झेड मुळे हा एक कोन आणि हा दुसरा कोन, हे दोन कोन तयार होतात, त्यामुळे ही तिसरी पूरक कोनाची जोडी तयार होते. आता ह्याच्यापेक्षा जास्त शक्य नाही, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण पूरक कोनांच्या जोड्या आहेत तीन. आता हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिला आहे, त्यामुळं आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, सॉरी पर्याय क्रमांक दोन मध्ये तीन हा हे उत्तर आपल्याला दिलेलं आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. या आकृतीमध्ये एकूण पूरक कोनांच्या तीन जोड्या आहेत. पुढचा प्रश्न, कधी कधी प्रश्न खूप आपल्याला सोपे विचारलेले असतात, पण आपण उगीच त्याच्यामध्ये जास्त विचार करतो आणि मग थोडंसं कन्फ्यूज व्हायला होतं आपल्याला, कारण परीक्षेमध्ये एकतर वेळ खूप कमी असतो आणि त्या कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे असतात. तसाच हा एक पुढचा प्रश्न आहे. एका कोनाचे माप काटकोनाच्या मापापेक्षा दहा अंशाने कमी आहे, तर तो कोन कोणत्या प्रकारचा कोन होईल? वाचताना सुद्धा बऱ्याचदा आपली चूक होते. काटकोनच्या ऐवजी जर कोटी कोन असं वाचलं तर सुद्धा उत्तर आपलं वेगळं येऊ शकतं किंवा त्या पद्धतीने आपण विचार करायला लागतो. पण इथं सरळ सरळ आपल्याला दिलेलं आहे की काटकोनाच्या मापापेक्षा दहाने कमी. काटकोनाचं माप किती असतं तर नव्वद अंश, त्याच्यापेक्षा दहानं कमी म्हणजेच काय, वजा दहा करायचे. नव्वद वजा दहा बरोबर किती, ऐंशी अंश. प्रश्न असा आहे की हा कोणत्या प्रकारचा कोन होईल? हे चार जे पर्याय दिले त्यातला पहिला आहे लघु कोन, विशाल कोन, शून्य कोन की कोटी कोन. आता ह्यातला विशाल कोन तर असू शकत नाही. विशाल कोन म्हणजे ज्या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा जास्त असेल, त्यामुळे हा पर्याय आपलं उत्तर नाही. शून्य कोन असू शकत नाही कारण त्याचं माप शून्य अंश असतं. कोटी कोन असू शकत नाही कारण कोटी कोन ही संकल्पनाच इथे स्पष्ट नाही, कारण एकच कोन दिलाय. दोन कोन असतील तर ते दोन कोन कोटी कोन आहेत किंवा नाही असा प्रश्न असू शकतो, त्यामुळे हे सुद्धा उत्तर नाही. राहिलं एकच लघु कोन, ज्या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा कमी असतं त्याला आपण लघु कोन म्हणतो, आणि ऐंशी हे माप नव्वद अंशापेक्षा कमी आहे, त्यामुळं हा जो कोन तयार होईल तो लघु कोन तयार होईल. तर हे एवढं सोपं सुद्धा काही वेळेला प्रश्न असतो. पुढचा प्रश्न, एका कोनाचे माप त्याच्या कोटी कोनाच्या मापाच्या तिपटीपेक्षा सहाने जास्त आहे, तर त्या कोनाचे माप किती? त्रेसष्ट, एकाहत्तर, सदुसष्ट की एकोणसत्तर.
आता इथे सुद्धा आपण एक समीकरण तयार करूया, एका कोनाचे माप त्याच्या कोटी कोनाच्या मापाचे मापापेक्षा. मग कोटी कोनाच्या वर अवलंबून आता ह्या प्रश्नामध्ये आपल्याला माहिती दिली, मग आपण त्या कोनाचं माप एक्स न घेता कोटी कोनाचंच माप एक्स घेऊया, कारण त्या कोनाचं माप कोटी कोनाच्या मापावर अवलंबून आहे. म्हणून कोटी कोनाचं माप एक्स घेऊया, म्हणजे मग तो जो कोन आहे त्याचं माप आपल्याला काढता येईल. तर ते किती आहे त्या कोनाचं माप, कोटी कोनाच्या मापाच्या तिपटीपेक्षा, तिप्पट आहे म्हणजे त्याला तीन न गुणायचं म्हणजे तीन एक्स, आणि त्याच्यापेक्षा किती न जास्त आहे सहा न, आणि ते जास्त आहे त्यामुळे सहा मिळवायचे, तीन एक्स अधिक सहा. आता ही दोन्ही कोनाची माप आपण एक्सच्या फॉर्ममध्ये मिळवली. प्रश्न विचारला त्या कोनाचे माप किती. आता इथं कोटी कोनाचा गुणधर्म वापरतो आपण की कोटी कोन म्हणजे कोणते कोन, ज्या दोन कोनाच्या मापांची बेरीज नव्वद अंश असेल ते. हे दोन कोन कोटी कोन आहेत म्हणजेच यांची बेरीज म्हणजे पहिला कोन एक्स दुसरा कोन तीन एक्स अधिक सहा यांची बेरीज असली पाहिजे एकशे सॉरी एकशे ऐंशी नाही नव्वद अंश, कारण ते कोटी कोन आहे. आता हे समीकरण सोडवायचं उत्तर मिळेल एक्स अधिक तीन एक्स म्हणजेच चार एक्स अधिक सहा बरोबर नव्वद अंश. मग चार एक्स बरोबर हे नव्वद अधिक सहा पलीकडे घेऊ वजा सहा होतील, चार एक्स बरोबर नव्वद वजा सहा बरोबर चौऱ्याऐंशी. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, मग चार आपण उजव्या बाजूला घेऊया, चौऱ्याऐंशी छेद चार होतील, चार न भाग जाईल, चार दुने आठ, चार एक चार, एक्सची किंमत मिळेल एकवीस अंश. मग एक्सची किंमत म्हणजेच काय मिळालं आपल्याला, त्या कोनाचा कोटी कोन मिळाला. पण प्रश्न विचारला त्या कोनाचे माप किती, आणि तो कोन त्याच्यासाठी आपण एक्सप्रेशन घेतले तीन एक्स अधिक सहा. आपण इथं असं लिहूया तो कोन बरोबर तीन एक्स अधिक सहा. इथं आता एक्सची किंमत ठेवूया, तीन एक्स म्हणजेच तीन गुणिले एक्स, एक्सची किंमत एकवीस आहे अधिक सहा, मग एकवीस गुणिले तीन त्रेसष्ट अधिक सहा, त्रेसष्ट अधिक सहा बरोबर एकोणसत्तर. हे आपलं उत्तर. त्या कोनाचं माप असेल एकोणसत्तर अंश, जे आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिलेले आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, एका कोनाचे माप सदतीस अंश आहे तर पूरक कोनाचे माप किती? हा अगदी सोपा प्रश्न आहे. पूरक कोनाचं माप काढायला आपल्याला जो कोन दिला आहे त्या कोनाचं माप एकशे ऐंशीतून वजा करायचं असतं, म्हणजे त्या कोनाचा पूरक कोन काढायला आपल्याला एकशे ऐंशी मधून तो कोन वजा करायचा आहे, तो कोन म्हणजे सदतीस अंश. मग एकशे ऐंशी वजा सदतीस उत्तर मिळेल एकशे त्रेचाळीस अंश. त्यामुळे आपलं उत्तर आहे एकशे त्रेचाळीस. त्या कोनाच्या पूरक कोनाचं माप असेल एकशे त्रेचाळीस अंश, जे आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन.
पुढचा एक प्रश्न बघू. पुढचा प्रश्न असा आहे की एकच शिरोबिंदू नसलेल्या दोन कोनांची मापे पस्तीस अंश व पंचावन्न अंश आहेत, तर पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर दोन एकच शिरोबिंदू नसलेले याचा अर्थ तो कोन असे असे ते दोन कोन नसणार आहे, कारण ह्या दोन कोनांचा शिरोबिंदू एकच आहे. तर ते कोन पस्तीस अंश आणि पंचावन्न अंश आपल्याला दिले तर हा एक कोन असेल आणि हा कदाचित दुसरा कोन असेल. तर एकाचं माप पस्तीस अंश आहे, दुसऱ्याचं पंचावन्न अंश आहे. तर खाली चार विधानं दिलेली आहेत, त्यापैकी कोणते विधान सत्य आहे असा प्रश्न. पहिलं विधान असं आहे की ते एकमेकांचे कोटी कोन आहेत. बरोबर आहे, ते एकमेकांचे एकमेकांचे कोटी कोन असणारच आहेत, कारण त्या दोन कोनांच्या मापाची बेरीज नव्वद अंश होते, कारण पस्तीस अधिक पंचावन्न बरोबर नव्वद अंश. हेच विधान सत्य आहे, पण पहिलंच आपलं उत्तर आहे. तरी सुद्धा पुढचे पर्याय जे दिले ते आपण विचार करूया. ते दुसरा पर्याय असा दिला की ते कोन परस्परांचे संलग्न कोन आहेत. संलग्न कोन जर असायचे असतील तर त्यामध्ये एक बाजू सामायिक असायला लागते, म्हणजे त्यांचा सामायिक शिरोबिंदू एकच असावा लागतो, जो इथे दिलेला नाही, त्यामुळे हे काही उत्तर आपलं असू शकत नाही. परस्परांचे विरुद्ध कोन जर असायचे असतील तरी सुद्धा त्या कोनांचा एक बिंदू शिरोबिंदू सामायिक, ते इथं दिलेलं नाही, कारण सामायिक नसलेल्या शिरोबिंदू सामायिक नसलेले हे दोन कोन आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन पण असू शकत नाही उत्तर आपलं. आणि शेवटचा पर्याय क्रमांक चार असा आहे की ते परस्परांचे पूरक कोन आहेत. पूरक कोणही असू शकत नाहीत, कारण त्यांची बेरीज मग एकशे ऐंशी व्हायला पाहिजे, जी इथं होत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे पण आपलं उत्तर असणार. त्यामुळे आपलं उत्तर पर्याय क्रमांक एक. पुढचा एक आणखी प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे की एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या एकशे चार पट आहे, तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती? मग एका कोनाचं माप आपल्याला दिलेलं आहे आणि ते माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या एकशे चार पट आहे. मग पूरक कोनावर हे माप अवलंबून आहे, त्यामुळे पूरक कोनासाठीच आपण अक्षर घेऊया. समजा त्या कोनाचा पूरक कोन आहे एक्स, मग तो कोन कोणता असेल तर तो असणार आहे त्या मापाच्या एकशे चार पेक्षा एकशे चार पटी एवढा. मग एखाद्या कोनाची एकशे चार पट काढायची म्हणजेच काय, तर त्या कोनाला एकशे चार न गुणायचं, म्हणजे त्या कोनाचं माप होईल एकशे चार गुणिले एक्स, किंवा सोप्या भाषेत त्याला आपण असं लिहू शकतो एक्स छेद चार. आता हे दोन्ही कोन मिळाले, कोन आणि पूरक कोन. याच्यावरून आपण ते कोन काढू शकतो, कारण हे दोन एकमेकांचे पूरक कोन असल्यामुळे यांची जर बेरीज आपण केली म्हणजे एक्स अधिक एक्स छेद चार, तर ती एकशे ऐंशी अंश यायला पाहिजे, कारण हे दोन कोन एकमेकांचे पूरक कोन आहेत. आता ही बेरीज करूया, इथे एक्सचा छेद काय नाही म्हणजे एक आहे, तिरकस गुणाकार करूया, चार गुणिले एक्स म्हणजेच चार एक्स अधिक एक्स गुणिले एक म्हणजेच एक्स, छेदामध्ये चार गुणिले एक म्हणजेच चार बरोबर एकशे ऐंशी. मग अंशात चार एक्स अधिक एक्स म्हणजेच पाच एक्स बरोबर पाच जर त्या बाजूला घेतले तर अंशात जातील, म्हणजे एकशे ऐंशी गुणिले पाच होईल, अठरा म्हणजे नव्वद आणि शून्य म्हणजे एकशे ऐंशी गुणिले पाच बरोबर आपल्याला नऊशे मिळेल. एकशे किंमत काढायला आता पाच आपण उजव्या बाजूला घेऊया, छेदात जाईल, आता पाच ने भाग घालू, पाच एके पाच, चार शिल्लक राहील, पाच आठे चाळीस आणि शून्य.
ओके ओके सॉरी इथं कॅल्क्युलेशन थोडंसं चुकलं आहे आपलं. छेदामध्ये चार गुणिले एक म्हणजेच चार येईल, त्यामुळे पुढचं सगळं कॅल्क्युलेशन बदलेल आता. मग इथं चार छेदातले जर आपण अंशामध्ये घेतले तर एकशे ऐंशी गुणिले चार होईल आणि पाच एक्स या बाजूला, मग एकशे किंमत काय होईल तर एकशे ऐंशी गुणिले चार, पाच गुणिले एक्स आहेत, जर छेदात त्या बाजूला घेतले तर ते छेदात जातील आणि आपण जर पाच न भाग घालवला तर पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, पाच एक तीस, म्हणजे एकशे किंमत मिळेल छत्तीस गुणिले चार म्हणजेच एकशे चव्वेचाळीस. आता हा एकशे चव्वेचाळीस काय मिळाला तर पूरक कोन, तो कोन किती असेल तर तो याच्या एकशे चार पट आहे, म्हणजे एकशे चार गुणिले एकशे चव्वेचाळीस. मग चार न जर भाग घालवला तर चार त्रिकम बारा, दोन शिल्लक राहील, चार सत्ते चोवीस, म्हणजे आपला हा जो कोन आहे त्याचं माप आहे छत्तीस अंश आणि पहिलाच पर्याय छत्तीस अंश दिला, पण प्रश्न त्या कोनाचं माप किती असा नाही विचारला, त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती असा प्रश्न विचारला. त्यामुळे हा मुद्दाम फसवा पर्याय पहिलाच दिलाय, कारण इथं पण सोडवल्यानंतर आपल्याला वाटतं की उदाहरण संपलं, पण ते अजून संपलेलं नाही. आपल्याला या कोनाचा कोटी कोन काढायचा आहे. आता कोटी कोन आपण कसा काढणार, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना आपण कोटी कोन म्हणतो. मग छत्तीसचा कोटी कोन जर काढायचा असेल तर छत्तीस अंश आपल्याला नव्वद मधून वजा करावे लागतील, नव्वद वजा छत्तीस उत्तर मिळेल चोपन्न. त्यामुळे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच त्या कोनाच्या कोटी कोनाचं माप आहे चोपन्न अंश, जे आपल्याला इथं पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेलं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन असेल, नक्की पर्याय क्रमांक एक. आणि हे आपल्याला परीक्षक जे पेपर सेट करतात त्यांनाही याचा अंदाज असतो की इथेपर्यंत आल्यानंतर बऱ्याचदा बरेच विद्यार्थी चुकतात, म्हणजे उत्तर इथं आपल्याला अजून पुढे सोडवायचं असेल, प्रश्न एकदा पुढे सुरुवातीला वाचलेला असल्यामुळं पुढे आपल्याला सोडवायचं आहे हे माहिती असून सुद्धा गडबडीमध्ये किंवा ते चुकून राहून जातं. त्यामुळे छत्तीस हा पर्याय पर्याय क्रमांक एक मध्ये त्यांना दिसतोय आणि इथपर्यंत आपण उत्तर आलेलं आहे, त्यामुळं पुढे ते विसरून जातात सोडवायचं आणि त्याच्यामुळे ती चूक बऱ्याचदा होते. प्रश्न खूप सोपा असला तरी सुद्धा अशा चुका त्या गडबडीमध्ये होत असतात आपल्याकडे, तर त्याच्यासाठी सराव महत्त्वाचा आहे. तर असे जास्तीत जास्त उदाहरणं सोडवण्याचा प्रयत्न करा. जितके जास्त उदाहरणं आपण सोडवू तेवढा आपल्याला परीक्षेमध्ये फायदा होतो. म्हणजे जे उदाहरणं आपण सोडवू तीच परीक्षेला येतील असं नाही, कदाचित त्यातलं एकही येणार नाही, पण ती उदाहरणं सोडवत असताना जो काही विचार आपण करतो तो विचार ती आपल्या डोक्यामध्ये सुरू असणारी प्रोसेस अल्टिमेटली आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न सोडवत असताना होत असते. त्यामुळे जास्तीत जास्त सराव करायचा. फक्त व्हिडिओ पाहून तात्पुरतं ते समजल्यासारखं वाटतं, पण जोपर्यंत आपण त्याचा सराव करत नाही तोपर्यंत ते फिक्स होत नाही, ते पक्क होत नाही. त्यामुळे असे जास्तीत जास्त प्रश्न सोडवा, जितकी व्हरायटी आपल्याला सोडवायला मिळेल तेवढी सोडवण्याचा प्रयत्न करायचा. तर आजच्या सेशनमध्ये इतकंच. उद्याच्या सेशनमध्ये पुन्हा एकदा आपण या भूमितीशी रिलेटेड आणखी एखादा टॉपिक घेऊया. आपण हा सेशन इथं आता थांबवू. आणखी जर तुम्हाला या अशा पद्धतीचे टॉपिक किंवा विषय आणि त्याच्यातले घटक पाहिजे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दोन प्लेलिस्ट दिलेली आहे, स्पर्धा परीक्षा गणित आणि स्पर्धा परीक्षा बुद्धिमत्ता चाचणी, तर त्या त्या विषयाशी रिलेटेड सगळे लाईव्ह सेशन, शॉर्ट ट्रिक.